नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. lagnanantar hoilach premचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच बारा जानेवारीचा रिव्ह्यू. चला मग सुरुवात करूया. आजचा एपिसोड खूप उशिरा आला आहे प्रेक्षकांनो, म्हणून रिव्ह्यू द्यायला पण उशीर होतोय. सर्वात आधी गुड्डू बसलेला असतो, व्हिडिओ कॉल केलेला असतो त्यांनी पिंकीला, आणि तितक्यात जीवाला पण कॉल येतो हर्षदाचा. हर्षदा सांगते की व्हिडिओ कॉलवर मीटिंग आहे. जीवा म्हणतो या कपड्यांवर मी कसं काय व्हिडिओ कॉलवर मीटिंग करणार, आणि तो पटकन गुड्डूला आवाज देतो. तर गुड्डू लगेच पिंकीला सांगतो की जीवा भैया आवाज देत आहे, मी जातो तिकडे, आणि पप्पी देतो तिला व्हिडिओ कॉलवरच. तर लगेच जीवा म्हणतो तिला काय पप्प्या देत बसला आहे, चल पटकन इकडे ये. गुड्डू लगेच धावतच येतो आणि जीवा लगेच त्याला म्हणतो माझं ब्लेझर दे पटकन, मला मीटिंगला बसायचं आहे. तो मीटिंगला बसणार तितक्यात त्याच्या लक्षात येतं की लॅपटॉपची बॅटरी लो झाली आहे. तो पटकन गुड्डूला म्हणतो पॉवर बँक दे, तर पॉवर बँकची पण बॅटरी लो असते. तेव्हा गुड्डू एक आयडिया देतो, चांगली संधी भेटली तुम्हाला घरामध्ये जायची, तुम्ही घरामध्ये जा आणि सांगा की माझ्या लॅपटॉपची बॅटरी लो झाली आहे. तर ही आयडिया ऐकून जीवाला पण आवडते आणि तो पण मध्ये जायचं ठरवतो. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरी मालिनी काकू काव्याला म्हणतात, सुंदर सुंदर दिसते हं माझी सुनबाई नंबर एक, एक नंबर झालाय ग तुझा मेकओव्हर. तर काव्या लगेच म्हणते मग काय, माझी सासू एक नंबर असेल तर सुनेने दस नंबरी नको असायला. आणि मालिनी काकू लगेच तिची नजर काढतात, तुला आला गेल्याची भूताप्रेताची कुणाचीच नजर नको लागायला. तर काव्या लगेच म्हणते सगळ्या भूताप्रेतांची म्हणण्यापेक्षा एका स्पेशली चेटकिणीची नको लागायला असं म्हणायला हवं होतं ना. मग ठीक आहे, आता तुम्हीच माझी दृष्ट काढली ना, तर आता माझ्या सुखाला कुणाची दृष्ट लागणार नाही. नाहीतर काय, मी आहे आणि माझा हात, अशी बुक्की दाखवत असते एका बाजूने. तर रम्याच्या लगेच लक्षात येतं, तिलाच इशारा करते ती म्हणून. रम्या लगेच म्हणते तुझा रोग चांगलाच कळतोय काव्या, बघून घेईल तुला मी, तसं म्हणून तिथून निघून जाते. पिहू लगेच तिच्यावर हसते, रम्याताईची कशी मज्जा झाली. मालिनी काकू लगेच त्या दोघींना पण प्रॅक्टिसला पाठवून देतात आणि पार्थला विचारतात, पार्थ तू सांगितलंच नाही कशी दिसते काव्या. पार्थ लगेच म्हणतो यापेक्षा आय एसच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. लगेच काव्या म्हणते धनी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, मग बघा माझा परीक्षेचा निकाल कसा लागतो तो, असं म्हणून चुटकी वाजवते. तितक्यात तिथे आशा येते आणि ती म्हणते अयो बाई हे पेपर कोणी पसरवले, मी इतक्यात झाडू मारला होता. लगेच काव्या तिला म्हणते आशा ताई, धडक दिली आणि डोळा मारते. लगेच पार्थ म्हणतो काय पसारा केलाय, आता मला आवरावं लागेल. लगेच काव्या पण खाली वागते आणि पार्थ पण खाली वागतो आणि काव्या म्हणते अहो मी आवरते ना. तितक्यात त्यांची टक्कर होते. काव्या काही बोलणार तितक्यात लगेच पार्थ म्हणतो एक मिनिट, आता शिंग येतील म्हणून परत धडक मारू नका. काव्या लगेच म्हणते पण मी काहीच बोलले नाही आहे सासूबाई, माझ्या मनात काय चालले तुमच्या मुलाला बरोबर कळतं हां.
चला या पुढे, या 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 पटकन. मालिनी काकू पण म्हणतात, काय रे पार्थ, अरे शिंग येतील. तर मालिनी काकू मागून हात लावून धरता पार्थला आणि काव्या त्याच्या जवळ जाते, कॉलर पकडते आणि पटकन टक्कर देते. त्यानंतर तिथून साडीचा पदर पार्थवरून उडवते आणि निघून जाते. दुसरीकडे नंदिनी फॅन पुसत असते. तितक्यात तिथे तिचे बाबा येतात. ते म्हणतात, अगं नंदिनी तू कशाला करते, तुझा तोल गेला तर तुला कोण सावरेल. तितक्यात नंदिनीची आई म्हणतात, जीवा आहेत ना सावरायला. हे बोलणं काही नंदिनीला आवडत नाही. तितक्यात नंदिनी खाली उतरते आणि तिच्या बाबांना सांगते, बाबा मी माझ्या रूममधला फॅन पुसायला चालली आहे. तर हे ऐकल्यानंतर नंदिनीचे बाबा तिच्या आईवरच ओरडतात, तुला माहिती आहे ना तिच्यासमोर जीवाचा विषय घ्यायचा नाही, कशाला सारखा सारखा घेते. तितक्यात तिथे जीवा येतो, मे I coming असा म्हणतो. तर नंदिनीचे बाबा लगेच चिडतात, तू आत कसा आला? आणि आत येऊन म्हणतो मे I coming, तुझा आधी बाहेर. तितक्यात ते गुड्डूला आवाज येतात, ए गुड्डू याला कसं काय मध्ये येऊ दिलं, गुड्डू गुड्डू. पण गुड्डू काय मध्ये येत नाही. नंदिनीची आई जीवाला विचारते, जावाई बाप्पू तुम्हाला काही हवं होतं का? जीवा लगेच सांगतो, माझ्या लॅपटॉपची चार्जिंग संपली आहे. तर नंदिनीचे बाबा लगेच म्हणतात, एरवी काय करता मग? तेव्हा तो म्हणतो पॉवर बँक पण त्याची पण संपली आहे, थोडं थोडं लावू का चार्जिंगला? तर लगेच नंदिनीचे बाबा म्हणता, का तुझ्या त्या डार्लिंगचं खूप कौतुक करत असतोस ना व्हिडिओमध्ये, मग तिलाच सांग ना. इथे खूप फनी सीन आहे बरं का प्रेक्षकांनो. लगेच जीवा म्हणतो, आ सासरे बुवा माझ्या डार्लिंगला डार्लिंग म्हणतात, म्हणजे माझे ब्लॉग्स बघतात वाटतं तुम्ही, आ आ आ. तितक्यात नंदिनीचे बाबा लगेच चिडतात. ते म्हणतात, बंद कर तुझा बालिशपणा, आत्ताच्या आत्ता बाहेर निघ आणि तुझी खटारा रिक्षा घेऊन जा, नाही गेला तर पोलिसांना बोलवेल हं मी. लगेच जीवा म्हणतो, सासूबाई सासूबाई. लगेच नंदिनीची आई म्हणतात, धनंजय राव, नंदिनी जशी तुमची मुलगी आहे तशी माझी पण मुलगी आहे. लग्न जमवण्याचा निर्णय तुमचा होता, तेव्हा टिकवण्याचा निर्णय माझा आहे. तेव्हा जीवाला जेव्हा कसली गरज पडेल ना तेव्हा ते घरात येतील आणि तुम्ही चिडणार नाही आहे. लगेच नंदिनीचे बाबा म्हणतात, उगाच त्याची ढाल बनू नको, शांत राहा. लगेच नंदिनीची आई म्हणतात, मी शांत राहणार नाही आणि जर तुम्ही ऐकलं नाही ना तर मी घर सोडून निघून जाईल. हे ऐकल्यानंतर नंदिनीचे बाबा लगेच शांत होतात आणि ते म्हणतात, काय गोंधळ घालायचा तो घाला, मी चाललोय बाहेर, असं म्हणून ते बाहेर निघून जातात. लगेच जीवा त्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो, क्या बात आहे, क्या बात आहे सासूबाई, तुम्ही तर डायरेक्ट ब्रह्मास्त्रच काढलो. तुम्ही बायका हे जे काय बोलता ना घर सोडून जाईल, काय गोड दिसता हो, कसं काय करता तुम्ही, म्हणजे नवरे नाही म्हणूच शकत नाही. आधी हसतो, तितक्यात लगेच सिरियस होतो. माझी नंदिनी, तिने फक्त धमकी नाही दिली हो, ती खरंच घर सोडून निघून आली माहेरी. लगेच नंदिनीची आई म्हणतात, संसाराला खूप वर्ष झाली ना, तर ही धमकी फारशी काम करत नाही. नवऱ्यांनाही माहिती असतं आम्ही कुठे जाणार नाही, पण जेव्हा संसार नवा नवा असतो ना तेव्हा दोन्हीकडे धार असते. एक घाव दोन तुकडे व्हायला वेळ लागणार नाही इतकी धार. अशा वेळी आपली धार कमी करून कोणीतरी माघार घ्यावीच लागते आणि तुम्ही घेतली. युद्ध जिंकण्याची शक्यता पण तिथेच निर्माण झाली. लगेच जीवा म्हणतो, तुम्ही जरी याला युद्ध म्हटले पण मी याला प्रेम म्हणतो. आणि कुणीतरी म्हटलंच आहे, युद्धात आणि प्रेमात सगळं काही माप असतं. माझी राणी कुठे आहे? मी जिच्यासाठी युद्ध लढतोय ती. लगेच तिची आई म्हणतात, ती वर आहे, मी जाऊ? तर ते होकार देतात आणि जीवा लगेच वरती येतो. तर दुसरीकडे वसू आत्या आणि रम्या बसलेल्या असतात. वसू आत्या रम्याला म्हणतात, अगं रम्या त्या काव्याला काय सिरियसली घेते? त्या म्हणते, एवढी काय इन्सिक्युअर होते ती, काय साडी नेसून पार्थसमोर फिरली. मग तू एक काम कर, माझी पैठणी नेस आणि दे टक्कर तिला. रम्या लगे भारी बोलते हां तिथे, हे काय आई, ते काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे का, मी लगे पैठणी नेसू? लगेच वसू आत्या आठवण करून देतात, रम्या मला कळतंय आता सध्या तुझ्या मनासारखं काहीच घडत नाही, पण गुरुजी काय बोलले होते आठवतंय ना तुला? तर रम्याला तो सगळा सीन आठवतो जेव्हा गुरुजी बोलले होते, त्या काव्याला काय साडी नेसून मिरवायचं मिरू दे, शेवटी तुझ्याच लग्नाची सनई वाजणार या घरामध्ये. तर हे ऐकून रम्या पण खुश होते. रम्या लगेच उठते आणि बोलते, सनई वाजेल तेव्हा वाजेल आई, पण आता मी त्या काव्याचा बँड वाजवणार आहे. तर वसू आत्या लगेच म्हणतात, असं तू काय करणार आहे? तेव्हा रम्या लगेच म्हणते, you just wait and watch. तर दुसरीकडे जीवा नंदिनीच्या रूममध्ये येतो तेव्हा नंदिनी फॅन पुसत असते. दरवाजाला जोरात धक्का लागतो तेव्हा नंदिनीला असं वाटतं की तिचे बाबा आले. ती म्हणते, बाबा काही हवं होतं का तुम्हाला? लगेच जीवा नंदिनीच्या बाबांचा आवाज काढतो आणि म्हणतो, नाही नाही मला काही नको आहे, पण तू तुझं काम चालू ठेव आणि त्या जीवाकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, तो अतिशय वाईट आणि विकृत मुलगा आहे. तर नंदिनी लगेच म्हणते, नाही बाबा, मनाने तसे चांगले आहेत ते. कारण नंदिनीने मागे बघितलेलं नसतं ना, तिला असं वाटतं तिचे बाबाच आहे. पण हे ऐकून जीवा इतका खुश असतो. परत जीवा म्हणतो, अगं चांगला काय म्हणतेस तू, त्यांनी तुझा छळ केला, तुला दुखवलं, तुला रडवलं. नंदिनी म्हणते, नाही हो बाबा, त्यांनी मला खूप हसवलंसुद्धा. हां, कधी कधी दुखावलं आहे. लगेच जीवा त्याच्या स्वतःच्या आवाजात म्हणतो, अगं मग कधीतरी दुखवलं त्यासाठीच सॉरी म्हणायला आलो आहे ना. तितक्यात नंदिनी मागे वळून बघते आणि म्हणते, तुम्ही? तर जीवा मागे सरकायला जातो तितक्यात फॅनचं बटन ऑन होतं आणि फॅन चालू होतो. नंदिनी पडणार तितक्यात ती जीवाला हाक मारते आणि जीवा लगेच तिला सावरतो. तर त्याने उचललेलं असतं नंदिनीला. तर नंदिनी लगेच म्हणते, सोडा मला, सोडा मला. तेव्हाच त्यांनी सिरियलचं टायटल सॉन्ग प्ले केलं आहे, lagnanantar hoilach prem.
तितक्यात नंदिनीची आई त्यांचा आवाज येतो, ए नंदिनी. तर नंदिनी लगेच म्हणते, अहो खाली सोडा, आई येईल. तर जीवा लगेच म्हणतो, त्यांना माहिती आहे गं आपण नवरा बायको आहोत. नंदिनी म्हणते, मी तुमची कोणीच नाही आहे. तितक्यात नंदिनीच्या आईमध्ये येतात आणि लगेच ते तोंड वळून घेतात आणि म्हणतात, सॉरी सॉरी सॉरी, मी काहीच बघितलेलं नाही आहे, हां मी लगेच वळली आहे. नंदिनी परत म्हणते, खाली सोडा मला. तर तिच्या आई म्हणतात, अगं राहू दे गं नंदिनी, तसंही मी मगाशी म्हटलीच होती नंदिनी पडली तर जीवा येतील सावरायला. नंदिनी लगेच म्हणते, मला आधी खाली सोडा, खाली सोडा. लगेच जीवा तिला खाली सोडतो आणि नंदिनी लगेच जीवाला रूमच्या बाहेर काढते. तर दुसरीकडे पार्थ काव्याच्या आठवणीत रमलेला असतो. काव्या त्याला साडीमध्ये जशी दिसत होती ती समोर त्याला दिसत असते. तितक्यात लगेच जीवा आणि काव्याचे फोटो दिसतात त्याला. तर तो परत विचार करतो की हे फोटो जर वसू आत्या आणि रम्याने बाहेर काढले तर हे ठेवलेले कुठे होते, आणि डायरेक्ट काव्या किंवा जीवाला विचारू तरी कसं, मीच स्वतःच ऑकवर्ड होईल. तितक्यात तिथे मालिनी काकू येतात. त्या पार्थला आवाज देतात दरवाजातनं, पण त्याचं काही लक्ष नसतं. त्या कॉटवर येऊन बसतात. त्या म्हणतात, अजून तू स्वतःच्याच विचारांमध्ये आहेस. लगेच पार्थ म्हणतो, ते काय आहे ना, आता माझ्या आईवडिलांना माझ्यासाठी वेळ नाही ना. लगेच मालिनी काकू म्हणतात, म्हणजे मी काव्याबरोबर बोलते तर तू माझ्याशी बोलणार नाही का? लगेच पार्थ म्हणतो, तुला जर वाटत असेल की मी तुझ्याशी बोललं पाहिजे तर काव्याला सांग की इथून निघून जा, तुझं ऐकतील त्या. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की रम्या गुरुजींना फोन करते आणि काव्यासमोर ऐकवते, तुम्ही माझं आणि पार्थचं लग्न होईल हे बोलला होतात, ते खरं आहे का? तर गुरुजी पण तिकडून फोनवर बोलतात, हो मी जे भाग्य बोललो आहे ते खरं होणार. तर हे ऐकून काव्याला पण धक्का बसतो. तर दुसरीकडे नंदिनी जीवाला घराच्या बाहेर काढते आणि त्यांनी जो बुके आणलेला असतो त्याचे फुलं मध्येच अडकून जातात. तर नंदिनीच्या आई तिला म्हणतात, अख्खं जग जीवा प्रयत्नांची कदर करतंय आणि ते फुलंसुद्धा मध्येच राहिले बघ, ते फुलंसुद्धा सांगताय तुला. तितक्यात हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया lagnanantar hoilach premच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तर आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata bye bye and take care.